एक मे महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिवस आयटक कामगार केंद्र वर्धा येथे आयटक राज्य सचिव कॉम्रेड दिलीप उटाणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सुरुवातीला आयटक कामगार केंद्र येथे युवा सोशल फोरमचे अध्यक्ष सुधीर पांगुळ यांच्या हस्ते कामगारांच्या झेंड्याचे ध्वजारोहण करण्यात आले. कामगार मेळावा व शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे स्मृती पुरस्कार कार्यक्रमाचे उद्घाटन वर्धा सोशल फोरमचे अध्यक्ष डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी कार्ल मार्क्स व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला माल्यार्पण केले. आपले न्याय हक्क मिळवून घेण्यासाठी संघटना मजबूत करा, असे आवाहन डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी केले.
आपल्या संयुक्त कामगार कृती समितीचे अध्यक्ष कॉम्रेड गुणवंत डकरे, त्याचप्रमाणे आज आपण या ठिकाणी आपल्या जिल्हा सेक्रेटरी वंदना कोळंकर आणि सर्व आपल्या कर्मचारी भगिनीनो, आज एक मे कामगार दिवस आहे. त्यानिमित्तानं आपला आयटक कामगार केंद्रामध्ये आपण आज ध्वजारोहण करून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या काही लोकांना आपण या ठिकाणी पुरस्कार देतो, कॉम्रेड गोविंद पानसरे स्मृती पुरस्कार. तरी मी सुधीर भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपला लाल ध्वज या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये ज्यांनी आहुती दिली, त्यातून लाल झेंड्याच्या लोकांनी आहुती दिलेला इतिहास सांगताय की या चळवळीमध्ये, संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये सर्वात जास्त एकशे पाच हुतात्मे कोणी गेले असेल तर कम्युनिस्ट पक्षांचे गेलेले आहेत, लाल झेंड्याचे गेलेले आहेत. आणि म्हणून आज त्या ठिकाणी त्यांचा ध्वज ते फडकवतील अशी मी त्यांना विनंती करतो.
घालवू शकत नाही, पण जर घालवलं तर त्याच्या विरोधात तुम्ही गेले पाहिजे. न्यायालयामध्ये पण जाण्याच्यासाठी तुम्हाला आर्टिकल बत्तीस दिलेला आहे. म्हणजे जर तुमचे घटनादत्त जसं तुमचा जो आर्टिकल चोवीसचा अधिकार आहे की ज्याच्यामध्ये बालमजुरी कोणत्या कोणा करता येणार नाही, त्याच्यामुळे तेवीसमध्ये कोणत्याही मजुराचं स्थलांतरण करता येणार नाही. आणि त्यासोबतच जसं मूलभूत अधिकार दिलेले आहेत तसे आपल्याला काही सरकारला जे आहे मार्गदर्शन करणारा, ज्याला डी पी एस पी म्हणतो, Directive Principles of State Policy, म्हणजे सरकारने कशा प्रकारचे कायदे केले पाहिजे, मूलभूत अधिकारांचं सबलीकरण होईल आणि त्यासोबतच लोकांच्या सुविधा आणि सुख वाढतील, लोकांना मदत मिळेल अशा प्रकारचे कायदे. आणि म्हणून आर्टिकल एकोणचाळीस मध्ये सांगितलेलं आहे की महिलेला त्याच्या कामाच्या संदर्भाने तिला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, कामावर तिला अप्रतिष्ठित नाही केलं गेलं पाहिजे. महिला आणि पुरुष आहे तर तिच्यामध्ये दोघांच्या मध्ये समान प्रतिष्ठा असली पाहिजे. आणि त्यासोबतच एकोणचाळीस डी मध्ये पण सांगितलेलं आहे की समान कामासाठी समान वेतन मिळालं. आज आपण जे सरकारी कार्यालयांमध्ये समान स्त्री आणि पुरुषांना जर कलेक्टर बाई असेल तर तिचा पगार कमी राहत नाही आणि पुरुष असेल तर त्याचा जास्त राहत नाही, हे कोणी दिलेलं आहे? भारतीय राज्यघटनेने दिलेलं आहे. ते आर्टिकल थर्टी नाईन.